नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या Anjali's Astro Key या चॅनलवर. आज आपण एका राशीबद्दल बोलणार आहोत जी राजेशाही थाट घेऊनच जन्माला आली आहे. सिंह राशीची खरी ताकद काय असते जी इतर कोणत्याच राशीत नसते? सिंहेचं दमदार विश्लेषण मुळीच मिस करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचा आवडता रंग, लकी खडा, वार तुम्हाला समजेल. सिंह राशीचे लोक फक्त राजाच नाही तर ते आयुष्य जिंकण्याची ताकद ठेवतात. सूर्याच्या प्रभावामुळे यांचं व्यक्तिमत्व नेतृत्व करणारं, इतरांना आकर्षित करणारं, विश्वासू, साहसी आणि धैर्यवान असतं. कोणतीही अडचण आली तरी सिंह रास माघार घेत नाही. तुम्ही सिंह राशीचे आहात का? किंवा तुमच्या आयुष्यात कोणी सिंह आहे का? कमेंटमध्ये जरूर लिहा. सिंह राशीचे लोक प्रचंड आत्मविश्वासू असतात. ते कोणत्याही आव्हानाला मुळीच घाबरत नाहीत. मोठ्या धैर्याने सामोरे जातात. ते मनाने दयावान, उदार असतात. इतरांना मदत करायला नेहमी पुढे असतात. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात एक प्रकारची शान असते. उच्च विचारसरणी, स्वसन्मान हीच त्यांची खरी ओळख. त्यांना लोकांच्या आकर्षणाचं केंद्र बनायला आवडतं. जिथे जातील तिथे ते आपली छाप सोडतात. त्यांच्या आत्मविश्वासातून कधीकधी अहंकारही डोकावू शकतो. त्यांना इतरांकडून प्रशंसा ऐकायला आवडते, मात्र टीकेने ते लगेच नाराज होऊ शकतात. आपलं जीवन एका राजाराणीसारखं असावं असं त्यांना वाटत असतं. सिंह राशीचे करिअर जिथे त्यांना नेतृत्व करण्याची, सर्जनशीलता दाखवण्याची, प्रसिद्धी मिळवण्याची संधी मिळते, तिथे म्हणजे अभिनेता, दिग्दर्शक, राजकारणी, उद्योजक, व्यवस्थापक, जनसंपर्क अधिकारी, कलाकार, डिझायनर, शिक्षक या सर्व ठिकाणी त्यांचं करिअर योग्य बसतं. प्रेमाच्या बाबतीत सिंह राशीचे लोक उत्कट, निष्ठावान असतात. पार्टनरला नेहमी आनंदात ठेवतात, खूप प्रेम करतात. नात्यामध्ये ते प्रामाणिक आणि समर्पित असतात. पार्टनरकडून त्यांना प्रशंसा आणि लक्ष हवं असतं. त्यांना त्यांच्यासारखा जोडीदार मजबूत, आत्मविश्वासू, तेजस्वी हवा असतो.
मेष, धनु, मिथुन आणि तूळ या राशींच्या लोकांशी यांचं चांगलं जमतं. पैशाच्या बाबतीत ते खूप उदार आणि दयाळू असतात. आपल्या मित्रांसाठी, कुटुंबासाठी ते काहीही करायला तयार असतात. त्यांना लोकांना मदत करायला आवडते. पण हो, मदतीनंतर थोडी वाहवा मिळाली तर फार बरं वाटतं. हात आखडून खर्च करणं त्यांना मुळीच जमत नाही. चांगल्या गोष्टींवर, ब्रँडेड वस्तूंवर खर्च करायला आवडतं. दिखाव्यासाठी कधीकधी ते जास्त खर्चही करू शकतात. आर्थिक नियोजन यांनी शिकायलाच हवं, नाहीतर राजाचं बजेट गडबडू शकेल. आता इतकंच पुरे करते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तेजस्वीपणे चमकत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. नमस्कार.